बघा कसं चालायलेत बैल, तास सोडीनं झालेत, असे पाहिजे बैल. हा, कोणापाशी आहे तर असले बैल कमेंटमध्ये सांगा. बैल कसे बी राव हो, गुणाचे राव. बघा बर, बैल तास सोडायलेत का बैल? बैल बैल म्हणजे बैल आहेत, तास बी सोडणं झालेत बघा. माणूस नाही मागून, कोणी नाही, त्यांचं त्यांचंच. बघा हो, आता बैल बैल त्यांचे त्यांचे कलतेत बरं का. बघा बघा, आहेत का बैल? त्यांचे त्यांचे व्हायलेत. बघा, त्यांचे त्यांचे कलून लागले. बघा, त्यांचे त्यांचे फिरले बैल, लागले तासाला. अरे बैल पाहिजे असले.